हॅलो. ठेवले का?
ठेवले ना.
तुझे हात जोडले का?
जोडले.
बरोबर हा?
हा.
विश्वकर्ताने केली करणी, कोण साधे न धंदा, बहुमोलाची बनवली मुरली पंचतत्वा करुणी. अवघात मुरली त्याला 350 सांधा, नऊ छिद्र दहावे गुप्त त्याला
पिंडामध्ये शोधा.
शानू तो वजन मुरलीचे कम नाही की जादा, ब्रह्मदेवान दिले तोलून ये
श्रद्धा.
वजन करेना मुरलीचा तुम्हाला दे, गुरुचरणी संपक श्रद्धा, सीधा बापू म्हणे आदनाचा पडदा
निघून जाईल माझा.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज
की जय. की जय.
सुटला बाई पदर माझ्या नव्हत्या भानात, सुटला बाई पदर माझ्या नव्हत्या भानात, अंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नवख्या भानात, अंबाबाईचं वार भरले माझ्या अंगात.
सुटला बाई पदर माझ्या नवख्या भानात, अंबाबाई वार भरले अंगात, अंबाबाई वार माझ्या भरले अंगात.
सुटला माझा पदर बाई मी नवख्या भानात, सुटला माझा पदर बाई मी नवख्या भानात, अंबाबाईचं वार भरले माझ्या अंगात.
बोल आई. आई, मी काय चुकलो गं? आई, माझ्याकडून चुकी झाली असेल तर मला माफ करा गं.
माफ?
होय.
अशी माफ करणार नाही.
हा?
हा. माझा एक हट्ट आहे, तेवढा हट्ट तुम्ही पूर्ण करायला पाहिजे.
आई, तुझा काय हट्ट आहे ती मला लवकर सांगा. माझा प्राण घेतो का?
नाही.
काय हट्ट आहे ते लवकर मागा.
माझी देवी तुमच्याकडे जे मागेल तेच पाहिजे मला, बाकी काही नको.
तुझी देवीला मी माझा प्राण पण अर्पण करणार.
चालेल?
होय.
वचन.
वचन आहे.
ऐका तर मग.
हा, हा.
जय अंबाबाई की.
उदा, उदा.
सुटला माझा पदर बाई मी नवख्या भानात, सुटला माझा पदर बाई मी नवख्या भानात, अंबाबाईचं वार भरले माझ्या अंगात, अंबाबाईचा वार भरले माझ्या अंगात.
भक्ता, मला सोना नको, नाना नको, डाग नको, दागिना नको, पैसा नको, टक्का नको, धान्य नको, दुनिया नको.
बोल आई. आणि
देवा, फक्त मला एक डवर हवा.
म्हसोबा
महाराज की.
बोल देवा.
भक्ता.
बोल देवा.
फार चुकला.
अरे देवा, मी काय चुकला?
देवा, माझी पण एक हट्ट आहे, पूर्ण करशील का?
अरे देवा, बोल ना, तुझी काय हट आहे ते मी पूर्ण करणार आहे.
देवा, वचन.
वचन.
देवा, वचन.
होय.
मला तुनी बाई पाहिजे. देखजो व नागिन, देखजो व नागिन, तठ नागराज उभा ह. नागराजा उभा ह. नागराज उभा, नागराजा उभा ह. ती नागिनला सांगू मग. उठ जव, देख जव.
नाही गेले आई, माफ करा ग. नाही गेले. गेली का नाही?
मग सांगू, होळीच्या वाडीचा नया की. मला काही नाही, या मग रिकामीच. मला माहित.
अगं, तू खरोखर देवच आहे.
असं.
अहो, नाही तुमची थट्टा मस्कर केली. देवा. हा, हे देव आहे ना. हा. अगं देवा.
ओळख पटली का?
मला तर पटली तुला नाही सांगा. देवच बुवा.
अहो, देवच आहेत ना.
नाही हो दादा, तू देवच आहे.
अजून ओळख नाही पटली?
हा?
तुला ओळख दुसरी पाहिजे.
हा. आमने इकडे मराठी ओळख पाहिजे होती. नाही तर कोणी इंग्लिश इंग्लिश व. अशी संस्कृत भाषेत मस्त पक्की पाहिजे, असा चुस्ता सुस्ता भिना भिना.
मी सांगितलं आता संस्कृत भाषेमध्ये, म्हणजे मराठी भाषेमध्ये पाहिजे. हे मावशी, गवळण जास्तीच गेली आहे.
असं आहे का?
तर आई इथं संपवतो.
देव, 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 देव म्हण.
अगं देवा, तुमची लय थट्टा मस्कर केली, आम्हाला बाजारसाठी रस्ता मोकळा दे ना.
राधे, कधी जाऊ देणार नाही तुम्हाला बाई.
असं का?
पहिले तुमचं संगीत व्हायला पाहिजे. देवाची भक्ती केल्याबगैर तुम्हाला मुक्ती भेटणार नाही.
म्हणजे भक्ती करावं लागेल.
होय.
अगं देवा, तुम्ही खाली चंदनाच्या बलकावर बसून घे, आम्ही तुमची भक्ती करत आहे.
हा? असं का?
होय.
काय हरकत नाही, लवकर.